नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जे T C S द्वारे जे डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे म्हणजे जिल्हा न्यायालय यावरती जी काही आत्ताचे दोन दिवसापूर्वी काही प्रश्न झाले आहेत तर त्याचमधील आपण तीस महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओची जर आपल्याला पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर पहा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे Marathi Naukri आपल्या टेलिग्राम चॅनलची, त्याला जाऊन आपण भेट द्या आणि जॉईन करा. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारच्या सर्व पी डी एफ ज्या आहेत त्या फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न आहे, आंध्र प्रदेश राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? पहा तर मित्रांनो, यावरती महत्त्वाचे प्रश्न आपल्याला विचारले जातात आणि या प्रश्नाचं उत्तर होईल अब्दुल नझीर हे जे आहेत हे आंध्र प्रदेश या राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत. आपण जेवढे काही महत्त्वाचे राज्य आणि त्यांचे जे राज्यपाल आहेत त्यावर देखील एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर पहा दुसरा प्रश्न आहे, दुसऱ्यावर अवलंबून असणारा त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हणतात पहा परावलंबी. यानंतरचा पहा प्रश्न आहे की सुक्त पिटक हे कोणी लिहिलेलं आहे? पहा सुक्त पिटक हे जे आहे हे आनंदाने लिहिलेलं आहे. पर्याय या ठिकाणी पहा आपल्याला चार असे ऑप्शन दिले होते, त्यामध्ये गौतम बुद्धाचा देखील उल्लेख करण्यात आलेला होता, पण जे सुक्त पिटक आहे हे आनंदाने लिहिलेलं आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अखिल भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? अखिल भारतीय कबड्डी महासंघ याची जी स्थापना आहे ही एकोणीसशे पन्नास या वर्षीची असणार आहे. पर्याय. यानंतरचा प्रश्न आहे, मानवी आहारात ऊर्जेचा मुख्य स्रोत कोणता आहे? पहा मानवी आहार जो आहे त्यामध्ये ऊर्जा म्हणजेच काय एनर्जी जी आहे तर त्याचा मुख्य सोर्स कोणता आहे? उत्तर होईल त्याचं कार्बोहायड्रेट्स म्हणजेच पहा कार्बोदके हे जे आहे हे मुख्य सोर्स आहे. यानंतरचा प्रश्न आहे, व्हॉलीबॉलच्या नेटची लांबी किती असते? पहा व्हॉलीबॉल त्याची जी नेट असते म्हणजे जी जाळी असते त्याची लांबी किती असते? तर लक्षात ठेवायचं आहे पुरुषांसाठी ती असते दोन पॉईंट चार तीन मीटर म्हणजे सात पॉईंट सत्त्याण्णव फूट आणि महिलांसाठी असते दोन पॉईंट दोन चार मीटर म्हणजे सात पॉईंट तीन पाच फूट इतकी जी आहे ही नेटची लांबी असते व्हॉलीबॉलच्या. यानंतरचा प्रश्न आहे, हिवाळ्यात पडणारा पाऊस कोणत्या पिकासाठी उपयुक्त असतो? पहा हिवाळ्यात जो पडतो पाऊस तो रब्बी या पिकासाठी महत्त्वाचा असणारा पाऊस असतो आणि उपयुक्त पाऊस ठरत असतो पहा रब्बी पिकासाठी. यानंतरचा प्रश्न आहे, उंट हा प्राणी कोणत्या वनामध्ये जास्त करून आढळतो? प्रश्नामध्ये पहा उंट आणि उंदीर असे दोन शब्द दिलेले होते, आपण या ठिकाणी फक्त उंट घेतलेला आहे. तर उंट हा जो प्राणी आहे हा काटेरी वनामध्ये जास्त प्रमाणात आढळतो किंवा एक प्रकारे आपण त्याला म्हणू शकतो वाळवंटी प्रदेशामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात तो आढळत असतो. यानंतरचा प्रश्न आहे, आसाम राज्यात लोकसभेची सदस्य संख्या किती आहे? कशामध्ये? आसाम राज्यात लोकसभा सदस्य संख्या किती आहे? उत्तर आहे चौदा संख्या त्यांची असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या घटना दुरुस्तीने दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश राज्यघटनेत करण्यात आलेला आहे? पहा खालीलपैकी अशी कोणती घटना दुरुस्ती झाली की त्या घटना दुरुस्तीने दहा मूलभूत कर्तव्यांचा जो समावेश आहे तो राज्यघटनेत करण्यात आलेला आहे? आणि उत्तर आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती.
यानंतरचा प्रश्न आहे, आर्थिक साक्षरता सप्ताह याची थीम काय होती? पहा या ठिकाणी दोन हजार तेवीस आपल्याकडून राहील, तर अर्थ साक्षरता सप्ताह दोन हजार तेवीस याची थीम काय होती? तर लक्षात ठेवा, उत्तर असणार आहे चांगले आर्थिक वर्तन तुमचे तारणहार. आणि हा जो आहे साक्षरता सप्ताह तो तेरा ते सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस या काळामध्ये साजरा करण्यात आला होता आणि त्याची थीम होती चांगले आर्थिक वर्तन तुमचे तारणहार. यानंतरचा प्रश्न आहे, देशात एकशे पाचवी घटना दुरुस्ती कधीपासून लागू करण्यात आलेली आहे? पहा एकशे पाच क्रमांकाची जी घटना दुरुस्ती आहे ती आपल्या देशामध्ये कधीपासून सुरू करण्यात आलेली आहे, म्हणजेच लागू लागू करण्यात आली आहे, तर पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस या दिवसापासून ती लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो हे जे प्रश्न आहे ते सर्व प्रश्न आपल्याला डिस्ट्रिक्ट कोर्ट जी दोन हजार चोवीसची स्पर्धा परीक्षा झाली आहे त्यामध्ये विचारण्यात आलेले आहेत, म्हणजेच हे कालचे प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न इम्पॉर्टंट आहेत, यावरून समजून जाईल आपल्याला की कशा पद्धतीचे प्रश्न हे आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. तर पहा यानंतरचा प्रश्न आहे, मिंटोनेट कोणत्या खेळाशी संबंधित शब्द आहे? तर मिंटोनेट हा जो आहे हा व्हॉलीबॉल या खेळाशी संबंधित आहे. यानंतरचा प्रश्न आहे, अश्वमेध यज्ञामध्ये राजाने आहुती दिली या वाक्यातील अश्वमेध काय आहे? पहा अश्वमेध हा जो आहे हा एक घोडा आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि अश्वमेध यज्ञामध्ये यज्ञामध्ये राजाने आहुती दिली तर या वाक्यातील अश्वमे अश्वमेध काय आहे? घोडा. यानंतरचा प्रश्न आहे, विरक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? पहा विरक्ती, उत्तर आहे याचं आसक्ती. आणि असे जे काही दोनशे पेक्षा जास्त विरुद्धार्थी आणि समानार्थी शब्द आहेत तर यावर आपण डिटेल्समध्ये मित्रांनो व्हिडिओ घेतलेले आहेत आणि ते जे शब्द आहेत ते टोटल शब्द आपल्याला टी सी एसमध्ये विचारण्यात आलेले आहेत. त्याच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ते व्हिडिओ देखील पाहून घ्यायचे आहेत. पहा यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिले डिजिटल सायन्स पार्क कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात येत आहे किंवा आले आहे? पहा देशातील पहिले डिजिटल सायन्स पार्क हे जे आहे हे तिरुअनंतपुरम केरळ या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. जर आपल्याला राज्य विचारलं तर राज्य आहे पहा केरळ, आणि फक्त जर आपल्याला ठिकाण विचारलं तर तिरुअनंतपुरम हे आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक कोणी जिंकलेलं आहे? पहा हे याचं उत्तर आहे खाशाबा जाधव. I think एकोणीसशे बावन्नला हेलसिंकी या ठिकाणी एक ऑलिम्पिक स्पर्धा झाली होती, त्यामध्ये खाशाबा जाधव हे जे आहेत पहा हे कुस्तीपटू आहेत आणि त्यांनी भारतासाठी पहिलं ऑलिम्पिक मेडल जे आहे ते मिळवलेलं आहे. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा, तर पहा पी डी एफ याचा आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे. P D F P D F याचा फुल फॉर्म काय आहे? तर हा कम्प्युटर रिलेटेड प्रश्न आहे. तर पहा पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट हे जे आहे हा पी डी एफचा फुल फॉर्म आहे. यानंतरचा प्रश्न आहे, मिल्क ऑफ मॅग्नेशिया याचं नाव काय आहे? पहा मिल्क ऑफ मॅग्नेशिया, तर याला सायंटिफिक नाव आहे मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड. लक्षात ठेवायचं आहे, हा केमिस्ट्रीवरचा महत्त्वाचा प्रश्न आहे. अशा पद्धतीचे प्रश्न म्हणजे आपल्याला एखादं केमिकल दिलं असेल आणि त्याचं सायंटिफिक नाव विचारलं असेल तर त्यावरही आपल्याला महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत.
प्रश्न विसावा आहे, सार्वजनिक रोजगाराशी संबंधित कलम खालीलपैकी कोणता आहे? पहा, सार्वजनिक रोजगार याच्याशी संबंधित असणारं कलम आहे कलम क्रमांक सोळा. यानंतरचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण आहे? पहा, मौर्य साम्राज्य याचा जो संस्थापक आहे तो आहे चंद्रगुप्त मौर्य. यानंतरचा प्रश्न आहे, पहिली आशियाई स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली होती? यावरती मित्रांनो आपल्याला दोन वेळा अल्टरनेट प्रश्न विचारलेला आहे. पहिल्या वेळी प्रश्न विचारला होता आपल्याला की त्या ठिकाणी वर्ष विचारलं होतं आणि आत्ता विचारलं की ठिकाण विचारलं आहे. तर पहिली आशियाई स्पर्धा जी आहे ही दिल्ली या ठिकाणी पार पडली होती. वर्ष आहे एकोणीसशे एक्कावन्न साली. तर पहा, प्रश्न तेविसावा आहे, व्यास व सतलज या नद्यांचा उल्लेख कोणत्या वेदामध्ये करण्यात आलेला आहे? पहा, व्यास आणि सतलज या ज्या दोन नद्या आहेत तर यांचा उल्लेख खालीलपैकी कोणत्या वेदामध्ये करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक असणार आहे पहा ऋग्वेद या वेदामध्ये त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. प्रश्न चोवीस आहे, पहिला प्राथमिक अर्बन कोऑपरेटिव्ह बँक अहवाल दोन हजार एकवीस दोन हजार बावीस कोणी प्रसिद्ध केला होता? पहा, पहिला प्राथमिक अर्बन कोऑपरेटिव्ह बँक अहवाल जो आहे एकवीस बावीसचा तो कोणी सादर केला किंवा प्रसिद्ध केला? तर आर बी आयने केलेला होता, भारतीय रिझर्व्ह बँकेने. आणि यावरती आर बी आयवरती अजून एक इम्पॉर्टंट प्रश्न विचारला जातो की याची स्थापना, तर लक्षात ठेवा एकोणीसशे पस्तीस ही आर बी आयची स्थापना आहे. यानंतरचा प्रश्न आहे, निशाणबाजीत किंवा नेमबाजीमध्ये ऑलिम्पिकमध्ये पहिले सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? पहा, पहिले सुवर्णपदक म्हणजेच नेमबाजीमध्ये गोल्ड मेडल मिळवणारा ऑलिम्पिकमधील आपला इंडियाचा पहिला प्लेअर कोणता आहे? आणि उत्तर आहे त्याचं अभिनव बिंद्रा. भालाफेक जर विचारला आपल्याला तर भालाफेकमध्ये कोण आहे? नीरज चोप्रा. हे दोन हजार वीस वरचा हा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. आणि अभिनव बिंद्रा हे जे आहे तर हे नेमबाजीतील पहिले ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवणारे भारतीय खेळाडू ठरलेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून साजरा करायचा दिवस. लक्षात ठेवा, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर अमृत महोत्सव साजरा केला जातो. कारण आपल्याला यावरूनच समजलं पाहिजे की भारताला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत आणि प्रजासत्ताक दिनाला देखील आता पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत. तर यामुळंच मोदी साहेबांना एक ऑफ हे केलं होतं पहा, अमृत महोत्सव असं प्रत्येक गोष्टीमध्ये ठरवलं होतं. तर अमृत महोत्सव हा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर करावयाचा दिवस असतो किंवा सेलिब्रेशन असतं. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेले आहेत? पहा, राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य जे आहेत हे रशियाच्या राज्यघटनेवरून स्वीकारण्यात आलेले आहेत, म्हणजेच रशिया या देशावरून ते स्वीकारण्यात आलेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, राज्यघटनेचे पदसिद्ध अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? उपराष्ट्रपती हे जे आहेत हे पदसिद्ध अध्यक्ष असतात पहा राज्यघटनेचे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, बास्केटबॉलमध्ये एकूण किती खेळाडू असतात? लक्षात ठेवायचे, बास्केटबॉलमध्ये पाच खेळाडू जे असतात हे ग्राउंडवरती हजर असतात, लक्षात ठेवा. तसे जर झालं तर टोटल दोन्ही साईडचे मिळून बारा असतात, म्हणजेच ग्राउंडमध्ये दोन्ही साईडचे दहा आणि एक एक राखीव प्लेअर असतो, म्हणजे टोटल असती पहा संख्या बारा. पण ऑन फील्ड म्हणजे ऑन ग्राउंडवर असतात पहा एका साईडकडून पाच असणारे प्लेअर.
तर पहा आपला शेवटचा प्रश्न आहे, सुलतान जोहर कप कोणत्या खेळाशी संबंधित असणारा कप आहे? या ठिकाणी कपाच्या ऐवजी करंडक असा देखील आपल्याला शब्द येऊ शकतो. तर सुलतान जोहर कप जो आहे तो हॉकी या खेळाशी संबंधित आहे. तर मित्रांनो पहा T C S जे आहे ते अशा पद्धतीचे प्रश्न विचारत आहे आणि हे होते तीस प्रश्न जे आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी. जे काही येणाऱ्या विद्यार्थ्यांचे पेपर असणार आहेत त्यांनी समजावून घ्यायचं की पॅटर्न एक प्रकारे हा नेमका कसा आहे आणि यातील काही प्रश्न जे आहेत हा एक तरी प्रश्न आपल्याला रिपीट होण्याचा चान्स आहे, लक्षात ठेवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली असेच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. आणि प्रत्येक प्रश्नाची प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ मिळवायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, पहा Marathi naukri आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर जाऊन व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी पी डी एफ फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.